नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपले नवीन चॅप्टर म्हणजे दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकातील एकमेकात रूपांतर हे चॅप्टर घेऊन येणार आहोत. आता या चॅप्टरला सुरुवात करायची आहे. त्यातील स्वाध्याय पाच पॉईंट एक बघा. गणित काय सांगते, सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती. आता अत्यंत सोपं आहे, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगेल, छेदामध्ये जितके झिरो दिसले तितकं आपल्याला काय करायचं आहे, ते मागे यायचे, बरोबर आहे. मग आपण काय करायचं आहे, सतरा छेद एक हजार तर आपल्याला किती घर मागायचे, एक दोन तीन घर मागायचे. म्हणजे काय येणार आहे रे बघा आता, एक दोन तीन म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक सात असा कोणता पर्याय दिसतोय तुम्हाला? पर्याय बघा बरं, झिरो पॉईंट झिरो एक सात बी पर्याय. कोणता पर्याय दिसतोय तुम्हाला? बी पर्याय किंवा बी पर्याय. त्याला असं गोल पूर्ण गोल करायचं आहे. पहा आता स्वाध्याय पाच पॉईंट एक मध्ये दुसरं गणित, एक पूर्णांक पाच छेद आठच्या बरोबरची दशांश दशांशातील संख्या कोणती? आता पहा इथं काय दिले आपल्याला, एक पूर्णांक पाच छेद आठ. आता एक हा पूर्ण आहे, एक हा पूर्ण आहे, मग पाच छेद आठ काय रे छेदात आहे. आता आठने पाचला भागायचं. पहा आता एकदम सोपं आहे. आडवा भागाकार करू पाहू, पाच भागीला आठ, आठ न पाचला भागणे भाग गेला शून्यचा, शून्य आले पाच खाली घेतले आणि आता पॉईंट दिला शून्य, आठ सकाम अठ्ठेचाळ. आता पन्नास मधून झिरोतून आठ जात नाही म्हणून इथं दहा झाले, दहातून आठ गेली, इथं राहिले दोन, इथं चार राहिले होते, इथं झाले शून्य. आता इथं आठ न दोन न भाग जात नाही, डबल आपण काय केलं शून्य लिहिले इथं, आठ दुने सोळा, आठ दुने सोळा आणि वीस मधून सोळा गेले, खाली राहिले चार. आपण डबल शून्य देऊ शकतो कारण पॉईंट दिले, पॉईंट नंतर आपण किती शून्य वाढवू शकतो. मग आठा पंच चाळीस, झिरो झिरो. आता भागाकार काय आला आपला, झिरो पॉईंट सहाशे पंचवीस. ही पूर्ण संख्या एक, मग याच्यात मिळवा ती झिरो पॉईंट सहाशे पंचवीस. हे इथं जे नाही तिथं काय द्यायचं, शून्य द्यायचं. पाच दोन सहा पॉईंट खाली पॉईंट एक, एक पॉईंट सहा दोन पाच असा आपला पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. आणि त्याला असं पूर्ण गोल करा, याला असा पूर्ण गोल करा. अत्यंत सोपं आहे, व्यवस्थित बघा.
चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता तिसरं गणित पाहू. शून्य पॉईंट शून्य सात दोन पाच या संख्येला सोप्या अंश रूपात, कोणत्या अंश रूपात लिहिल्यास प्राप्त होईल. आता अंश मधले छेद आणि अंशामध्ये मग बघा इथं किती घरानंतर पॉईंट रे, एक दोन तीन चार. मग आपण असं लिहिलं शून्य पॉईंट शून्य सात दोन पाच. आता हे चार घरानंतर पॉईंट आहेत, मग याला कितीनं भागणं पडेल म्हणजे आपले पॉईंट पुढे सरकल चार स्टेप चार झिरोला. म्हणजे इथं लिहिलं आपण एक दोन तीन चार, म्हणजे हा पॉईंट निघून जाईल. म्हणजे इथं काय राहणार आहे रे, आणि आता पॉईंट निघाला म्हणजे इकडे शून्याची काही आवश्यकता नसती. म्हणजे इथं राहिलं सातशे पंचवीस छेद हे दहा हजार, बरोबर आहे. आता मग सांगा तुम्हाला इथं पाच दिसते आणि इथं झिरो दिसत आहे, तर लगेच तुम्हाला काय आठवतं, याला भाग द्यायचा असलं तर कोणती कसोटी आता आपल्याला आठवती, ज्याच्या एकक स्थानी शून्य आणि पाच असलं तर पाचची. कोणती आठवती, पाचची. मग त्या पाचनं भाग पाच एक पाच खाली उरले दोन, पाच चोक वीस, डबल खाली उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, आणि इथं भाग द्यायला पाच दोन्ही दहा आणि दोन शून्य इथं देऊन टाका. आता बघा इथं डबल पाचनं भाग जातो, बरोबर आहे का. इथं पा पाच दोन्ही दहा खाली उरले चार आणि पाच नम पंचेचाळ आणि इथं पा पाच चोक पाच चोक वीस आणि दोन शून्य देऊन टाका. म्हणजे इथं काय उरलं रे आता आपलं एकोणतीस छेद चारशे. आणि असा पर्याय कुठं दिसतोय तुम्हाला एकोणतीस छेद चारशे. बी अत्यंत सोपं आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे. पहा आता स्वाध्याय पाच पॉईंट एक मधील चौदा गणित एकशे त्रेपन्न गुणिला पाचशे पंचवीस गुणिला शंभर गुणिला चार ची किंमत ची किंमत दशमान पद्धतीमध्ये लिहा. आता या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला गणित इथं लिहून घ्यायचं एकशे त्रेपन्न गुणिला पाचशे याला भागीला पंचवीस गुणिला शंभर गुणिला चार. आता या ठिकाणी याची करायची काटाकाटी कशी पहा, हा शून्य कटला, हा कटला, हा कटला, हा कटला. आता इथं काय आहे पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. आता काय काय राहिलं ते लिहून घ्या. वरचा कधी गुणाकार केला तो एकच राहिला, म्हणजे एकशे त्रेपन्न एक एकशे त्रेपन्न आणि इथं राहिलं पाच गुणिला चार, पाच चोक वीस आणि या वीस न एकशे त्रेपन्न आता काय करायचं आहे भागायचं आहे. टाका भागाकारात एकशे त्रेपन्न भागीला वीस, वीस साता एकशे चाळीस, वीस साता एकशे चाळीस, तीन दशाल तसे पाच म्हणून चार गेला एक आणि शून्य. आता वीस न तेराला भाग जातो का? नाही. मग काय करायचं, इथं पॉईंट घ्यायचा. पॉईंट घेतल्याबरोबर इथं आपण एक शून्य देऊ शकतो, बरोबर आहे का? आणि वीस सक एकशे वीस, वीस सक एकशे वीस. आता शून्य, तीन मधून दोन गेले एक आणि झिरोशी झिरो. आता इथं दहा आहे, वीस आहे, आपण इथं शून्य घेऊ शकतो. डबल वीस पंच शंभर, झिरो झिरो. आता उत्तर काय आलं आपलं? सात पॉईंट सहा पाच, सात पॉईंट सहा पाच. या ठिकाणी सी हे उत्तर आहे. याला असं पूर्ण गोल करा, म्हणजे तुम्हाला एकदम व्यवस्थित गोल केलं की आपले मार्क व्यवस्थित येतात. पहा आता गणित नंबर पाच, एकसष्ट छेद दहा हजार ही संख्या दशमान पद्धतीत कशी लिहायची. आता आपण पहिले सांगत होतो जितके शून्य आहे तितके शून्य काय करायचं आपल्याला आता मागे यायचे. म्हणजे कसं, आता एकसष्ट छेद दहा हजार किती झिरो एक व एक दोन तीन चार, मग एकसष्टचे किती मागे यायचं आपल्याला रे? चार. पहा एक दोन तीन चार, एकदम सोपं, काही सेकंदात गणिताचं उत्तर आहे. कसं, एक दोन तीन चार, जितके शून्य भागाकारात आहे तितकेच आपल्याला कसं सांगेल रे दशमान. दशमान म्हणजे त्याला पॉईंट मध्ये लिहायचं, म्हणजे किती पॉईंट मागे करायचं, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, शून्य पॉईंट शून्य शून्य सहा एक असं उत्तर फक्त आपल्याला काय म्हणतो दिसतंय रे सी. काय दिसतंय या ठिकाणी सी. काही सेकंदात उत्तर आहे, फक्त याला प्रॅक्टिस लागते. चल पहा आता स्वाध्याय पाच पॉईंट एक मध्ये सहावं गणित काय सांगेले, शून्य पॉईंट शून्य सात भागीला शून्य पॉईंट सात आणि शून्य पॉईंट सात छेदात शून्य पॉईंट शून्य सात. आता बेरीज करायची असली तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपल्याला पॉईंटची इथं काय करणं पडते, बेरीज करणं पडते. काय करणं पडते, पॉईंटची बेरीज. बेरीज करताना छेद समान लागतो. काय लागतो रे, छेद समान लागतो. आता ते छेद समान करून घेऊ. काय गणितल्या पहिले शून्य पॉईंट शून्य सात भागीला शून्य पॉईंट सात अधिक शून्य पॉईंट सात याला भागीला शून्य पॉईंट शून्य सात. आता मग सांगा, पहिल्या याच्यामध्ये छेदस्थानी किती घरानंतर पॉईंट आहे? एका घरानंतर पॉईंट आहे. आणि दुसऱ्या याच्यात किती घरानंतर पॉईंट आहे? दोन घरात. मग आपण याला साहजिकच याला दहा न गुणायचं आणि याला शंभर न गुणायचं आहे. मग जे अंश छेदासोबत गुणलं ते अंशासोबत गुणायचं. मग पहा, शून्य पॉईंट शून्य सात गुणिला दहा आणि शून्य पॉईंट सात गुणिला दहा अधिक शून्य पॉईंट सात गुणिला शंभर आणि शून्य पॉईंट शून्य सात गुणिला शंभर. आता या ठिकाणी आपले पॉईंट पुढं पुढं टाकणार आहे. इथं दहा गुणलं म्हणजे इथं एक घर पुढं पॉईंट जाणार आहे, म्हणजे याचं उत्तर येणार आहे शून्य पॉईंट सात याला भागीला सात. आणि याचे पॉईंट किती पुढं जाणार आहे? दोन. इथून पुढं जाणार आहे म्हणजे झालं सत्तर छेदात सात. आता याची बेरीज करा, पहा इथं करा शून्य पॉईंट सात अधिक सत्तर, मग इथं काय आलं सात पॉईंट शून्य शून्य सत्तर. म्हणजे याचं उत्तर काय लागलं सत्तर पॉईंट सात भागीला सात. आता या सातण्याला भागा, सातण्याला भागा, सात एक सात, सात शून्य शून्य पॉईंट शी पॉईंट आणि सात एक सात. आता सत दहा पॉईंट एक, दहा पॉईंट एक उत्तर आला. असं पर्याय उत्तर आहे का आपल्या? आहे का नाही. मग काय करता, हा पॉईंटच काढून टाका. मग पॉईंट काढण्यासाठी आत्ता सांगितलं होतं किती ना, आता इथं किती घरानंतर पॉईंट आहे? एका. याला एक घरानंतर पॉईंट काढत असले याला किती गुणायचं? दहा न. मग दहा न गुणायचं असले याला छेद कधी एक असतो. मग याला दहा पॉईंट एक गुणिला दहा आणि एक गुणिला दहा, मग याचा पॉईंट निघून जाणार. मग याचं काय होणार आहे? एकशे एक छेदात दहा. आणि आता आजचा पर्याय क्रमांकाचं उत्तर कुठं दिसतंय रे आपल्याला? ए. मग या ठिकाणी येईल असं संपूर्ण असं गोल करायचं आहे. व्यवस्थित बघा स्पष्टीकरण आणि गणित लिहून घ्यायचा प्रयत्न करा. बघा आता स्वाध्याय पाच पॉईंट एक मधील आपलं सगळ्यात शेवटचं गणित. आणि तुम्हाला इथं बघा शून्य पॉईंट तीन सहा गुणिले दोन पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट शून्य एक याला भागीला शून्य पॉईंट शून्य तीन गुणिला शून्य पॉईंट शून्य सहा आणि शून्य पॉईंट दोन. आता या ठिकाणी तुम्ही म्हणता सर एवढे पॉईंट आले, आता भागाकार कसा करावा? पण हे गणित इतकं सोपं आहे. पहा आता आपण याचा पहिले पॉईंटची काउंट करू. इथं किती घरानंतर पॉईंट? एक आणि दोन. इथं किती घरानंतर आहे? एका. आणि इथं किती घरानंतर आहे रे? एक आणि दोन. आता वरची बेरीज करा पॉईंटची, दोन एक तीन, तीन आणि दोन पाच. याची बेरीज करायची पॉईंटची, हे झाले पाच.
आता खालचे पहा, इथं एक दोन घरानंतर आहे, इथं दोन घरानंतर आहे आणि इथं एका घरानंतर आहे. यांची बी बेरीज केली पॉईंटची, ही पाच आली. मग सांगा पाच पाच पॉईंट कटून गेले, दोन्हीकडे पॉईंट पॉईंट कटून गेले या ठिकाणी. राहिलं काय फक्त इथं छत्तीस गुणिला सत्तावीस गुणिला एक आणि याला भागीला तीन गुणिला सहा गुणिला दोन. पहा मग आता सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, बे एक बे, बेत्रिक सहा. काय राहिलं तीन गुणिला नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. या ठिकाणी काय उत्तर मग आपलं या ठिकाणी सगळ्यात शेवटचं ए. या ठिकाणी आपला स्वाध्याय पाच पॉईंट एक इथं पूर्ण झालेला आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला D C D mission Navodaya म्हणजे ज्ञानसागर कोचिंग क्लासेस दुसरबीड या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर्स आणि सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.